काही ठिकाणी Mahayuti झाली आहे, काही ठिकाणी झालेली नाही आहे. स्थानिक स्तरावरच हे सगळे निर्णय होत आहेत, त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल.
जागा वाटपाचा काही कलह आहे का? अशी चर्चा सुरू आहे.
जागा वाटप वरून होतच नाही. जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं, त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेलं आहे. जिथे Mahayuti शक्य आहे तिथे Mahayuti झालेली आहे, कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे, कुठे कुठेच युती झालेली नाही. त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा छोटी निवडणूक आहे, ही काही मोठी निवडणूक नाही आहे, ही काही राज्याची निवडणूक नाही आहे. त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होत असतात.
हाच निकष महापालिकेला पण आहे.
महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो, याचं कारण महापालिकेमध्ये महापालिका ही मोठी शहर आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार.
Praful Patel असं म्हटलंय की कुणी स्वतःला बाहुबली असं समजू नये, आम्ही अनेकांना निवडून आणलंय. राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा रोख कुणाकडे हे काय कळत नाही.
तुम्ही शोधून काढा कोणाकडे रोख आहे, आमच्याकडे तर नाही आहे एवढं नक्की सांगतो.
बरं, दुसरं
अजित पवारांनी एक खंत व्यक्त केली आहे की मला बिहारच्या निवडणुका लढवायच्याच नव्हत्या, मात्र माझ्याच पक्षातल्या लोकांनी हा निर्णय घेतला आणि तोंडावर पडलो, मान्यही केलं.
ठीक आहे, मला असं वाटतं हे त्यांचं म्हणणं खरं आहे, कारण त्यांची कुठलीही ती निवडणूक लढवण्याची तयारी पण नव्हती आणि म्हणून ते बिहारला गेले देखील नाही.
असं पुण्याचा जो मॅप आहे, पुन्हा संभाजीनगरचा जो मॅप आहे तो
बांद्रा फोर्टवर साहेब, बांद्रा फोर्टवर दारू पार्टी झाली आहे.
रस्त्याचा, हायवेचा अशी चर्चा.
व्हायरल झालाय रस्त्याचा, आणि त्यात काहीच लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावरती जमीन खरेदी केली.
ते सगळे तोंडघाशी पडतील, याचं कारण अंतिम मॅप हा अजून तयार व्हायचा आहे. हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने 3 वर्षापूर्वी केलेली टेंटेटिव्ह अलाइनमेंट ती आहे. आता अलाइनमेंट जी आहे ती MSRDC करते त्याच्यामुळे, आणि एकदा ती अलाइनमेंट फायनल झाली की तो पब्लिक डॉक्युमेंट असतो, तर काही लपवाछपवी नसते त्याच्यामध्ये, तो पब्लिक डॉक्युमेंट होतो. त्यामुळे मला असं वाटतं की आता हे जे काही स्पेक्युलेशन चालले आहेत, जेव्हा अंतिम आराखडा होईल तेव्हाच लक्षात येईल.
लोकांच्या दुखण्याचा प्रश्न आहे.
सर, बांद्रा फोर्टवरती दारू पार्टी झाली आहे.
पुण्याला औरंगाबाद पुणे जो रस्ता आहे, संभाजीनगर पुणे, तो गेली काही महिने खराब आहे. 5 तास, 6 तास, 7 तास, दिवाळीत 8 तास कुणी रिपेअरच करत नाही त्याला.
या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला विनंती केलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलंय की ते त्याचं रिपेअर्स हातात घेत आहे.
बांद्रा फोर्टवरती दारू पार्टी झाली आणि त्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने परवानगी दिल्याची माहिती आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल होतो.
आपण पण पत्र लिहिलं होतं.
अशा प्रकारची पार्टी व्हिडिओ मी पण, मला काही लोकांनी सांगितलं, मी बघितलेला नाही, पण त्याला जर परवानगी दिली असेल तर कारवाई केली जाईल.
तर आज
अंबादास.
चला.
प्रचाराची सुरुवात म्हणायची. चला बरोबर.
आज ते संभाजीनगर दौऱ्यावर आहेत आणि तिथून ते महापालिकांमधल्या युतीबाबत चर्चा करत होते. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलेला आहे. काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.